तयार, सुट्टी मेकर तयार आणि झेंडा पंच सुद्धा तयार. आणि प्रेक्षकांनी सुद्धा सावध उभं राहायचं, विशेषतः पुढे उभं राहिलेले. भाऊ बॅरिकेडच्या आत बसलेले पडले, उठान बाहेर चला. बॅरिकेडच्या आत बसलेले उठान बाहेर चला. अय तिरकुट ऐका येतंय का? ऐका येत नाही त्यांना जाऊन सांगावं. बापू सोडा सेमी फायनल या मैदानातला एक सोडायचंय. एकला वाईकर आहेत, दोनला खडकीकर आहेत, तीनला करंजपूर, चारला मुरुम, पाचला अडवडीकर, सहाला जंक्शन, सातला उरुळी, आठला पाडेगाव आणि नऊला शिरवळकर. काही घडू शकतं कारण हा आठ पायाचा माळा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू. कोण होतं फायनलला पात्र? कसा धुळाय आणि धुळ्याबरोबर गती आहे. अतिशय सुंदर मथुर आणि बकासुर. हा बघा किती गुंडाळे, बघा गुंडाळे किती बघा. चला मैदान मोकळं करा, गाड्या वळवा. होय.
ए इथं वर वर बसलेले उतरा बरं साहेब खाली. चला सगळं साहेब बाहेर वाचायचं इथं. चला.